कोल्हापूर शहरात 22 ऑगस्टच्या रात्री 10 वाजण्याच्या सुमारास फलक लावण्याच्या कारणाहून वाद निर्माण होऊन दोन गटात तुफान दगडफेक, जाळपोळ आणि गाड्यांची तोडफोड झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे सर्किट बेंच लागत असलेल्या भागात हा प्रकार घडला आहे. पोलिसांनी या भागात धाव घेऊन शांतता निर्माण केली असली तरी शनिवारी सकाळी या भागात तणावपूर्ण शांतता होती. लक्ष्मीपुरी पोलिसांनी चित्रफिती पाहून कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. काहींना लवकरच ताब्यात घेतलं जाणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. पण नेमकं कोल्हापूरात नेमकं काय घडलं, पोलिसांचं यावर काय मत आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सिद्धार्थनगर कोल्हापूर हे एक शांत आणि संयमी परिसर म्हणून ओळखलं जाणारे ठिकाण. मात्र गेल्या काही दिवसांपासून इथे दोन गटांमध्ये निर्माण झालेल्या वादाने संपूर्ण परिसराचे सामाजिक वातावरण बदलून टाकलं आहे. राजे बागसवार आणि सिद्धार्थनगर येथील दोन समाजांमध्ये असलेले जुना वाद आणि काही क्षणांच्या किरकोळ भांडणातून अचानक उसळून वर आला आणि त्याने संपूर्ण परिसराला धक्कादायक पद्धतीने हादरवून टाकलं. साधारणतः वादाची सुरुवात एका मंडळाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमापासून झाली. या कार्यक्रमासाठी चौकात फलक लावण्यात आले होते. मोठ्या प्रमाणावर साऊंड सिस्टीम आणि भिंतीसारखे मोठे सतेज उभारण्यात आले होते. जोरजोरात गाणी, घोषणांनीही वातावरण भारावून गेलं होतं. या आवाजामुळे आणि कार्यक्रमाच्या साजशृंगामुळे परिसरात नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली होती. याचवेळी शेजारील राजे बागस्वर मंडळाचे काही कार्यकर्ते तिथून जात असताना दोन्ही गटांमध्ये किरकोळ वाद झाला. पण हे केवळ सुरुवात होती. या वादानंतर काही काळ शांतता होती. मात्र नमाजनंतर सिद्धार्थनगर परिसरात वातावरण पुन्हा चिघळलं. काही गैरसमज, आधीपासूनच असलेला तणाव आणि कार्यक्रमामुळे झालेली अस्वस्थता या सगळ्यांनी मिळून परिस्थिती हाताबाहेर गेली. दोन गट आमने सामने आले, घोषणा दिल्या गेल्या आणि वातावरण क्षणात तणावाचा विस्फोट झाला. एकमेकांना आव्हान देत जोरजोराने घोषणा दिल्या जात होत्या. काही क्षणातच परिस्थिती इतकी बिघडली की दगडफेक सुरू झाली. लोक घाबरून पळू लागले. दुकानदारांनी शटर ओढले. रस्त्यावरील वाहनांचे नुकसान होऊ लागलं. या दगडफेकीत काही लोक गंभीर जखमी झाले तर अनेकांना किरकोळ दुखापती झाल्या. परिसरात एक भीतीदायक शांतता पसरली, जी खरं तर शांततेच नव्हती तर धास्तीची होती. घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्वतः परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी माध्यमांना सांगितलं की चटर्सपस्ती प्रमिला राजे रुग्णालयाजवळ गैरसमजामुळे दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला. वरिष्ठ नेत्यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. लोकांनी अफवांकडे दुर्लक्ष करावे. सोशल मीडियावर कोणतीही चिथावणीखोर माहिती शेअर करू नये. पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तात्काळ अतिरिक्त बंदोबस्त तैनात केले. सर्किट बेंचच्या अगदी जवळ ही घटना घडल्यामुळे जिल्हा प्रशासनानेही सतर्क झालं. काही वेळातच परिस्थितीत पोलीस पेट्रोलिंग सुरू झालं आणि लोकांना घरी राहण्याचं आवाहन करण्यात आलं.
रविवारी सकाळपर्यंत परिस्थिती नियंत्रणात आली असली तरी एक प्रकारची तणावपूर्ण शांतता वातावरण निर्माण झाली होती. शनिवारी सकाळपर्यंत परिस्थिती नियंत्रणात आली असली तरी एक प्रकारची तणावपूर्ण शांतता वातावरण झालं होतं. रस्त्यावर लोकांचे वावर कमी झाला होता. दुकाने अर्धवट उघडली गेली. शाळा आणि कार्यालये सुरक्षेच्या कारणास्तव काही ठिकाणी बंदच ठेवण्यात आली होती. दरम्यान लक्ष्मीपुरी पोलिसांनी CCTV footage, mobile video आणि प्रत्यक्षदर्शींचे जबाब याच्यावरून कारवाई सुरुवात केली आहे. अनेक आरोपींची ओळख पटली गेली असून काहींना लवकरच ताब्यात घेतले जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. प्रशासनाकडून दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जाणार आहे. या घटनेमुळे समाजात जी दरार निर्माण झाली आहे ती दुरुस्त करणे हे केवळ प्रशासनाची नाही तर प्रत्येक नागरिकाची देखील जबाबदारी आहे. स्थानिक समाजसेवक, नेते आणि मंडळाचे पदाधिकारी पुढे येऊन लोकांमध्ये संवाद साधत आहेत. काही ठिकाणी सामूहिक संवाद सत्राचे आयोजन करण्यात आलं आहे, जिथे दोन्ही गटांना शांततेने आपलं म्हणणं मांडण्याची संधी मिळत आहे. आता शेवटी काय तर सिद्धार्थनगर आणि राजेबागसवर यांसारख्या शांत परिसरांमध्ये निर्माण झालेला तणाव हा केवळ एका क्षणातील निर्णयामुळे किंवा छोट्या वादामुळे होतो. पण अशा घटना आपल्या सामाजिक सालोख्याला तडा देतात. हे रोखण्यासाठी प्रशासन, समाज आणि नागरिकांनी एकत्र येण्याची गरज आहे. शांतता, समजूतपणा आणि संयम हेच अशा घटनांमधून बाहेर पडण्याचे मार्ग आहेत. आता संपूर्ण कोल्हापूर शहर एका गोष्टीची वाट पाहत आहे, शांततेच्या परताव्याची. बाकी या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.